मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी ॲक्च्युली सकाळपासून पाऊस होताच, पण येऊन जाऊन होता, त्यामुळे मी काही जॅकेट घातलं नव्हतं. पण आता तर पाऊस कंटिन्यू सुटला आहे आणि आपलं दूध झालं आहे वाटून, दूध पण संपलं आहे ॲक्च्युली. बघा दूध पाव सगळं संपलं आहे आपल्याकडचं आज. आता जाता तसं पूर्ण भिजून जाईल म्हणून मी थोडासा थांबलो आहे, पण थांबूनसुद्धा काय फायदा नाही, पाऊस भरपूर पडतोय. <laughs> आलो मी, पाऊस बघा भयंकर पाऊस पडतोय. आता सिद्धिविनायकला आहे बघा, यांनी वेल बघा कसा घातला गावच्या पद्धतीने. यांचा आधीचा पण एक वेल आहे आपल्या व्हिडिओमध्ये ना, कारल्याचा वेल आहे. मुंबईत सुद्धा पा भाज्या होतात. <laughs> हा व्हिडिओ आहे माझा, त्याच्यामध्ये आहे बघा हा वेल. हा मला वाटतं तोंडलीचा वेल आहे. मस्त केले दरवाजा त्यांनी, मांडव पाटकर काकांचा आहे ते. पाऊस बघा एकदम भयंकर सुटलाय. घरी जाता तर सगळं ओला चिंब होणार. पावसाला वारा भरपूर आहे मंडळी, वारा पण भरपूर आहे. हे बघा, म्हणून आमच्या धोबीघाटातलं वरचं डोंगरावरचं झाड, पिंपळाचं झाड आहे, वरती डोंगरावरच आहे. किती वाऱ्याने बघा कसं हलतंय बघा, किती वारा आहे समजू शकता याच्यावरून. वाऱ्याची भीती वाटते आमच्या डोंगरातल्या लोकांना ना, वाऱ्याची जास्त करून भीती वाटते. मंडळी आता घरी आलोय आणि तुम्ही बघितलं असेल मगाशी भरपूर पाऊस पडत होता कसला एकदम, आणि अजूनसुद्धा बाहेर पाऊस पडतोय. बाप रे बाप. पण आता आलोय घरी, भिजलो पूर्ण, येता येता पूर्ण भिजलो. मग बोललो काय फ्रेश होण्याशिवाय काय, एकदम फ्रेश झालो मस्त की. <laughs> आणि आता जरा नाश्ता करतो, थोडासा काहीतरी खातो, कारण भिजल्यावर जास्त भूक लागते. काल बिर्याणी खाल्ली, आज जरा आपण चपात्या बिपात्या नाही केलं समीक्षाने, कारण कालची बिर्याणी उरली आहे, तर आज आपण त्याच्यावर शिळी गटारी करणार आहोत. <laughs> तर असो मंडळी, या आता नाश्ता करूया छान असा. बघू काय नाश्त्याला. इकडे मस्त छान असे पोहे केलेत, बाहेर मस्त पाऊस पडतोय, त्यासोबत दही घेतलंय. तर चला या नाश्ता करूया आपण छान. पावसाला एकदम तुफान सुरुवात आहे, तुफान हे झाले बघा. दुपारचं दीड वाजून गेलाय आणि पाऊस बघा किती आहे, जबरदस्त. आज एकदम अलर्ट पण दिलाय म्हणा, जबरदस्त पाऊस पडतोय, वारा पण आहे, एकदम तुफान पाऊस पडतोय. बापरे भयंकर. आणि आता तर भरपूर आहे, वारा पण आहे कारण या पावसाला.
इकडे पार्टीला चाललेली, पण बाहेर बघा तुफान पाऊस आहे. <laughs> त्यांची बीसी ग्रुपची आज पार्टी होती, गटारीची पार्टी, पण पाऊस पण भन्नाट पडतोय, त्यामुळे चा- एवढा चांग चा- चांगली साडी नेसली होती, पण बेत झालाय कॅन्सल. आता पुन्हा ड्रेस. <laughs> पण पाऊसच मंडळी तसा एकदम भयानक पाऊस आहे.
ड्रेस घालतो.
कुठे पार्टी का साकी नाही गेला?
साकीनाक्याला सगळे बायका, महिला मंडळ येणार आहे सगळ्या.
पाऊस बघा मंडळी कसला तुफान पडतोय. चला मंडळी, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज जरा आरामच होता, सुट्टीच होती. हा, पण दिवसभर पाऊस, बाहेर कुठे जाता आलं नाही मात्र मंडळी, बाहेर काही जाऊन काम करता आलं नाही. काम म्हणजे असं काहीच नाही, थोडंफार होतं, पण असं बाहेर जातच नाही आलं, कारण ब- बघितलं तुम्ही पाऊस किती भरपूर होता. पण नंतर मग संध्याकाळचा कमी झाला, ते आता असतं, आता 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 पाऊस नाही बाहेर, छान आहे. आता उद्या सकाळी पडतोय का काय माहिती, भिजवतोय का काय माहिती. आणि उद्या आहे गटारी अमावस्या. आमचा नॉनव्हेज खाणाऱ्यांचा म्हणजे <laughs> श्रावण पाळणाऱ्यांचा उद्याचा शेवटचा दिवस म्हणजे नॉनव्हेज खाण्याचा. तर असं मंडळी, उद्याचा व्हिडिओ आपण बघू. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.